भारतीय जनता पक्ष नगराध्यक्ष आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी स्वतंत्रपणे फक्त भारतीय जनता पक्षाची पॅनल म्हणून त्या ठिकाणी जेजुरीकर नागरिकांच्या समोर जाणार आहे. त्यासाठी प्रदेशाध्यक्षांना, जिल्हाध्यक्षांना आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की भारतीय जनता पक्षाच्या परिवारातील पदाधिकारी, सदस्य जेजुरी नगरपालिकेच्या विविध प्रभागामधील भारतीय जनता पक्षाच्या विचारांचे मतदार ह्या सगळ्यांच्या विचाराने आणि ह्या सगळ्यांचा विचार घेऊन त्या प्रभागाचा प्रतिनिधी नगरसेवक उमेदवार म्हणून आणि गावाचा नगराध्यक्ष उमेदवार म्हणून निवडण्याच्या बाबतीत सर्व इच्छुक उमेदवारांना सूचना केल्या आहेत. त्यामुळे आम्हाला सर्वांना खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व इच्छुक उमेदवार हे तळागाळापर्यंत आणि प्रत्येक नागरिकापर्यंत जातील आणि एक सर्वभिमुख, लोकाभिमुख, लोकांची सेवा करणारा आणि परिवारांना बरोबर घेऊन मल्हार मार्तंडाच्या या जेजुरी नगरीचं खऱ्या अर्थाने सोन्याची जेजुरी करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा पॅनल निश्चितपणे करेल. आणि आम्हाला सर्वांना आत्ताची मीटिंग झाल्यानंतर खात्री आहे की 100% भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि सर्व प्रतिनिधी आम्ही जेजुरीकरांच्या आशीर्वादाने पक्षाला देऊ शकू.